कोणाला जर वकील होण्यासाठी LLB किंवा BLLB ची डिग्री घ्यायची असेल तर कोणती परीक्षा द्यावी लागते?
3 वर्ष LLB किंवा 5 वर्ष BLLB, BBLLB या डिग्रीसाठी महाराष्ट्रामध्ये जसे इंजिनिअरिंग आणि फार्मसीसाठी सीईटी होती, तशीच MHCET law ही एंट्रन्स टेस्ट होते. ही परीक्षा कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये या परीक्षेचं रजिस्ट्रेशन चालू होतं. सीईटी सेलच्या वेबसाईटवर पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग एप्रिल मेच्या आसपास परीक्षा होते. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा सेंटर असतं. तुम्हाला पुणे मुंबईला जावं लागतं असं काही नाहीये. 3 वर्षाच्या डिग्रीसाठी ग्रॅज्युएशन असणे व 5 वर्षाच्या डिग्रीसाठी 12वी पास असणं गरजेचं आहे. तुम्ही सायन्स, कॉमर्स, आर्ट्स या कोणत्याही स्ट्रीम मधून 12वी पास झाला असला तरी ऍडमिशन घेऊ शकता. या परीक्षेसाठी कोणतेही एज लिमिट किंवा वयाची मर्यादा नाहीये. काही प्रायव्हेट कॉलेजेस स्वतःचे सुद्धा एंट्रन्स टेस्ट घेतात. सिम्बॉयसिस कॉलेज यांची स्वतःची वेगळी Symbiosis Law Admission Test, SLAT ही एंट्रन्स टेस्ट असते. पण प्रायव्हेट कॉलेज असल्यामुळे सिम्बॉयसिस लॉ कॉलेजची फीस खूप जास्त आहे. सर्वांना परवडेल असं नाहीये. MHCET मधून सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये LLB किंवा BLLB ला ऍडमिशन मिळत नाही. तसेच दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये LLB करण्यासाठी CUET ही परीक्षा असते. क्लॅट ही परीक्षा NLU म्हणजे नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमधील 5 वर्षाची BLLB कोर्ससाठी होते. NLU म्हणजे केंद्र सरकारचे विधी विद्यापीठ. भारतातील काही मोजक्याच शहरामध्ये ही कॉलेज आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर आणि संभाजीनगर अशा तीन ठिकाणी कॉलेजेस आहेत.